Hello guys, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळा पदार्थ दाखवणार आहे. एक आपल्याला लाडूचा प्रकार करायचा आहे. लाडू तर आपण खूप प्रकारे बनवतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपण लाडू बनवतो आणि लाडूंचे प्रकारही आपल्याकडे भरपूर आहेत. तर आज त्या प्रकारचेच एक आपल्याला लाडू एक बनवायचे आहेत. रोजच्या आपल्या वापरातलेच आहेत जे आपण बनवतो, पण हे जे लाडू आहेत हे प्रसादाचे लाडू आहेत, कारण हे हमखास आपण प्रसादासाठी हे लाडू बनवतो. तर तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला कोणते लाडू बनवायचे आहेत. जर तुम्हाला कळलं नसेल तर तुम्हाला सांगते की आपल्याला हे जे लाडू बनवायचे आहेत ते आहेत चुरमा लाडू. आता कळलं प्रसादासाठी का बनवतात ते. आपण जेव्हा शंकराची पूजा करतो किंवा महाशिवरात्री येते किंवा आपल्याकडे 16 सोमवार केले जातात तेव्हा हे हमखास हे लाडू आपल्याकडे बनवले जातात. त्याला आपण चुरमा लाडू बोलतो. चुरमा लाडू आपण हे वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवतो. प्रत्येकाची पद्धत ही वेगळी आहे आणि मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याकडे जी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे तर त्यासाठी आपल्याला आपल्या रेसिपीकडे वळायचं आहे. तर रेसिपीकडे वळण्या अगोदर तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आपल्याला जी रेसिपी करायची ती कशी करायची ती आपण पाहूयात. तर आता चुरमा लाडू बनवण्यासाठी मी हे गव्हाच्या पिठाचे मी चपात्या असं जाडसर असे चपात्या करून घेतलेल्या आहेत. बिना तेल लावता आपण हे शेकून घ्यायचे आहेत, असं जाडसर थोडे करायचे आहेत आणि क्रिस्पी असे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत चपात्या आणि त्याचे तुकडे बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. ही माझी पद्धत झाली आहे. तुम्ही दुसऱ्या पद्धतीनेही करू शकता. तुम्ही डायरेक्ट गव्हाचं पीठ घेऊन ही तुम्ही हे भाजून तुपामध्ये चांगलं भाजून घेऊन तुम्ही ह्याचे लाडू तयार करू शकता. पण हे डायरेक्ट केले जातात गव्हाच्या पिठापासून, पण हे अशा प्रकारे लाडू बनवलेले आणखीन खूप टेस्टी होतात आणि आणखीन खूप छान होतात. तर आता मी हे ग्राइंड करून घेतलेले आहेत. चपात्या चांगल्या शेकून घ्यायच्या असतात, क्रिस्पी अशा करायच्या आणि अशा मिक्सरमधून आपण त्याचं ग्राइंड करून असा बारीक चुरा करायचा आहे. एकदम बारीक पण नाही करायचा, थोडासा असा रवाळ असा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे तर आपलं भाजलेलं आहे, तर आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे, म्हणजे आपल्याला दुसरी स्टेपकडे वळायचं आहे. तर त्याआधी मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी जो आपण चपातीचा चुरा करून घेतलेला आहे ग्राइंडरमधून, त्या प्रमाणातच मी एक वाटी हा रवा घेतलेला आहे. रव्याने काय होतात, लाडू खुसखुशीत आणि खसखशीत असे लागतात खाताना, चिवटपणा लागत नाही, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये रवा ॲड करायचा आहे. तर रवा चांगला आपल्याला खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपामधून. बारीक गॅसवरतीच आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे लो मीडियमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा. तर अशा प्रकारे रवा आपण भाजून घेऊया चांगल्या प्रकारे. आणि रवा भाजता भाजताच आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स पण भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. तर आता बघा आपला रवा पण मस्त असा भाजत आलेला आहे. तर मी हे ड्रायफ्रूट्सचा चुरा करून घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता वगैरे आहे, तसं सर्व तुम्हाला जे आवडीने आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता. थोडेसे चारोळी घेतलेले आहेत, वेलची पावडर थोडीशी टाकायची आहे, ह्याच्यामध्येच भाजून आपल्याला वेलची पावडर थोडंसं अर्धा चमचा टाकायचं आहे. आणि त्यामुळे कसं ड्रायफ्रूट्स पण व्यवस्थित चांगले भाजले जातात आणि खाताना हा लाडू खूप छान लागतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं का ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, आपण जो चुरा केला होता तो आपण ॲड करूया, कारण रवा भाजायला जास्त टाईम नाही लागत. आता आपलं ते भाजून झालेलं आहे, तर जो आपण चुरा केलेला आहे तो पण आता ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता सगळं सारण आपल्याला एकजीव चांगलं करून घ्यायचं आहे आणि थोडंसं 1-2 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. परत एकदा चांगलं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. जरा चांगलं तुपात भाजलं का त्याला टेस्ट खूप छान अशी लाडूला येते. जसं मी सांगितलं की जर तुम्हाला चपाती न बनवता तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून रवा भाजून असं एकजीव करून तुम्ही लाडू बनवू शकता. आता हे आपलं झालेलं आहे चांगल्या प्रकारे भाजून. तर मी गूळ इथे आपलं किसून ठेवलेलं आहे, तो आपल्याला किसून ठेवलेला गूळ आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला गूळ न किसता जर तुम्हाला असं ॲड करायचं नसेल तर तुम्ही पाक बनवून पण तुम्ही ह्याच्यामध्ये ओतू शकता आणि पाकात तुम्ही तयार करू शकता. पण गूळ किसून घेतला तर आपलं हे सारण गरम गरमच आहे, त्यामुळे लगेच ते वितळून जातं त्याच्यामध्ये आणि जास्त असा कडकपणा मग लाडूला येत नाही, खूप सॉफ्टनेसपणा लाडूला येतो आणि खूप छान अशी टेस्ट येते. जर तुम्हाला तशा प्रकारे पाक बनवून करायचं असेल तर तुम्ही पाक बनवूनही करू शकता. पाक बनवताना थोडासा तूप, 2 चमचे तूप टाकायचे, म्हणजे ते लाडू कडक होणार नाहीत. आणि पाक न बनवता जर तुम्हाला अशा प्रकारे जसं मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या प्रकारेही तुम्ही करू शकता, कारण किसलेला असेल गूळ तर आपलं सारण जे आहे ते खूप गरम आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तो गूळ आपला आपोआप वितळून जातो आणि छान असा टेस्टी असा लाडू आपला तयार होतो. तर अशा प्रकारे सगळं आपलं तयार झालेलं आहे. थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग आपण लाडू वळायला घेऊया. ह्याला गरम गरमच वळायला पाहिजे असं काही नाही आहे. जास्त पण थंड करू नये, जेवढ्या आपल्या हाताला सोसवेल असं आपण थोडंसं थंड करायचं आहे आणि लाडू वळायला घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी हे लाडू वळवायला घेत आहे. आज या महाशिवरात्रीनिमित्त मी हे लाडू बनवले आहेत, पण हा व्हिडिओ टाकायला मला खूप लेट झालेला आहे. माझ्या बिझी शेड्यूलमुळे मला व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर टाकता येत नाही आहेत. तर बघा, मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. तुम्ही ह्याच्यावरती चांदीचा वर्कही लावू शकतात, ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. चुरमा लाडू आपले तयार आहेत प्रसादासाठी आणि मस्त अशी टेस्ट या लाडूंना येते. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज पाहता येतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून मला तुम्हाला thanks बोलता येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.